नागपूरच्या मरियम नगर परिसरात पुन्हा एकदा कुख्यात बदमाश अशफाक खानने दहशत माजवली आहे. नुकताच कारागृहातून सुटलेला हा आरोपी काही दिवसातच पुन्हा गुन्हेगारी वर्तुळात परतला आहे. स्थानिक वादाच्या घटनेत त्याने नागरिकांवर हल्ला करत तोडफोडही केली आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. सीताबर्डी पोलिसांनी परिसरातील दहशत कमी करण्याकरिता आरोपीकडनं नागरिकांची माफी मागायला लावली आहे.
मरियमनगर परिसरात काही दिवसांपूर्वी झालेल्या वादाच्या घटनेत कुख्यात गुन्हेगार अशफाक खान पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशफाक खान काही दिवसांपूर्वी MDPA अंतर्गत शिक्षा भोगून कारागृहातून सुटला होता. मात्र सुटताच त्याने पुन्हा गुन्हेगारी मार्ग धरलाय. वाद मिटवण्यासाठी आलेल्या नागरिकांशीही त्याने मारहाण केली, तसेच परिसरात तोडफोड केली. या घटनेचा व्हिडिओ जवळच्या CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. सीताबर्डी पोलिसांनी तातडीने कारवाई करत अशफाक खानला ताब्यात घेतले. परिसरात त्याची दहशत असल्याने पोलिसांनी विशेष पुढाकार घेत आरोपीकडून स्थानिक नागरिकांची माफीही मागवायला लावली आहे. पोलिसांनी या घटनेचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. तसेच CCTV फुटेजमधून आरोपीच्या इतर गुन्ह्यांचीही छाननी केली जात आहे.